हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी वाडिया पार्क या ठिकाणी राज्यस्तरीय महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या मैदानाची पाहणी केली. अहिल्यानगर जिल्ह्यात नव्यानं सुरू झालेल्या क्रीडा विकासाच्या पर्वाचं महाराष्ट्र केसरी स्पर्धा हे पहिलं पाऊल आहे. स्पर्धेच्या वेळी कुस्तीच्या आखाड्याभोवती प्रेक्षकांची गर्दी होणार नाही याची दक्षता घ्यावी. स्पर्धेसाठी येणारे मल्ल, पंच आणि पदाधिकाऱ्यांची चांगली व्यवस्था करावी. कुस्तीगिरांना कोणतीही अडचण येणार नाही याकडे विशेष लक्ष द्यावं. स्पर्धा स्मरणीय होण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाडिया पार्क येथील क्रीडा सुविधांसाठी 50 कोटी रुपये मंजूर केले आहेत. यातील 20 कोटींचा निधी पहिल्या टप्प्यात प्राप्त होतोय. यातून दर्जेदार सुविधा निर्माण कराव्यात. आवश्यकता असल्यास अधिक निधी दिला जाईल, असंही पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय.
29 जानेवारी 2025 रोजी सुरू होत असणाऱ्या महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेकरता आजच या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब यांनी आज मैदानाची पाहणी केली, नियोजनाची पाहणी केली आणि निश्चितच चांगल्या स्पर्धा झाल्या पाहिजेत. आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र केसरी होती म्हटल्यानंतर राज्यातले एक ह्या कुस्ती क्षेत्रामधले अनेक मल्ल असतील किंवा क्रीडा क्षेत्रामधले क्रीडाप्रेमी मंडळी असतील, हे सगळेच या स्पर्धेकरता राज्यातून सहभागी होणार आहेत आणि म्हणून त्यांचा सहभाग होत असताना आपल्याला जिल्ह्याचं नाव लौकिक हे चांगल्या प्रकारे असलं पाहिजे, त्याच्याकरताच त्यांनी पाहणी देखील केलेली आहे आणि वेगवेगळ्या सूचना देखील ह्या नियोजनाकरता त्यांच्याकडनं आलेल्या आहेत. निश्चितच या स्पर्धा उत्तम कशा होतील आणि एक प्रत्येक पैलवानाला एक चांगल्या प्रकारे याच्यातून तो इथून घेऊन जात असताना ह्या कुस्ती क्षेत्रातलं एक चांगलं ज्ञान अजून कसं घेऊन जाईल याच्यामध्ये बारकाईने लक्ष देण्याचं काम आमच्या सर्व संघटनेच्या वतीने केलं जाईल, अशी एक खात्री, विश्वास त्यांना देण्यात आलेला आहे.
जिल्ह्याच्या ठिकाणी आमदार संग्रामभाई जगताप आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय चांगला पुढाकार त्या महाराष्ट्र केसरीच्या आयोजनाबद्दल घेतलेला आहे. त्यातून एक मागच्या काळामध्ये मला वाटतं 2 वर्षापूर्वी इथे हौशी कुस्ती स्पर्धा झाल्या होत्या. त्यावेळी तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आजचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी समारोपावर आले असताना आपण त्यांना मागणी केली की ते स्वतंत्र कुस्ती स्टेडियम असावं, वाडिया पार्कची दुरुस्ती असावी.
मला वाटतं राज्य सरकारनं आपला संपूर्ण 50 कोटी ना, 50 कोटी रुपये आराखडा मंजूर केला आहे आणि 20 कोटी रुपये त्यातले आता उपलब्ध होत आहेत. स्वतंत्र कुस्तीचा आखाडा तयार होतोय, स्वतंत्र बॅडमिंटन आणि टेनिस कोर्ट तयार होत आहेत, 400 मीटरचा सिंथेटिक ट्रॅक तयार होतोय आणि आणखीन काही निधी लागणार मिळेल ना. पण एक चांगल्या प्रकारचं क्रीडा संकुल नगरवासीच्या सेवेमध्ये आम्ही उपलब्ध करून देतोय. त्या दृष्टीने जे महाराष्ट्र की स्पर्धा भरत आहे ते पहिलं पाऊल.
यावेळी आमदार संग्राम जगताप, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे, DYSP Prashant Khaire, उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे संतोष भुजबळ, शिवाजी चव्हाण, अर्जुन शेळके, युवराज करुजले यांची देखील उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.